नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राजकारणात आंदेकर आणि कोमकरांमध्ये संघर्ष बघायला मिळतोय. आतापर्यंत हा संघर्ष रस्त्यावर होता, गुंडगिरी संदर्भात होता, पण आता मात्र राजकारणात सुद्धा हा संघर्ष बघायला मिळतोय. पुणे महापालिका निवडणुकीत दोन्ही कुटुंब आमने सामने आलेली आहेत. प्रभाग क्रमांक 23 मधून दोन्ही कुटुंबातल्या महिला रिंगणात उतरलेल्या आहेत. लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकरांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली गेलेली आहे. कल्याणी कोमकर यांनी सुद्धा अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात आंदेकर आणि कोमकरांमध्ये संघर्ष बघायला मिळतोय. अशातच दोन्हीकडच्या लोकांमध्ये राजकीय संघर्षाचा नवा अध्याय सुद्धा सुरू झालाय. पुणे महापालिका निवडणुकीत दोन्ही कुटुंबातील महिला उमेदवार या आमने सामने असणार आहेत. अधिक बोलूया आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी. वैभव, प्रभाग क्रमांक 23 मध्ये दोन गुंड कुटुंबातल्या महिला आमने सामने येणार आहेत, काय सांगाल?
सुवर्णा, प्रभाग क्रमांक 23 मध्ये रविवार पेठ नानापेठचा जो प्रभाग आहे, जिथून आंदेकरांची बंडू आंदेकरची सून जी आहे सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांनी अर्ज भरलाय, त्यांना उमेदवारी देऊ नये अशा पद्धतीची पत्रकार परिषद जी आहे ती आयुष कोमकर हिची आई जी आहे तिने कल्याणी कोमकरने घेतलेली होती. मात्र तरी सुद्धा राष्ट्रवादीने या दोघींनाही उमेदवारी जी आहे ती दिली, सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकरांना. त्यानंतर कल्याणी कोमकर जे आहेत त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मागितलेली होती आणि शिवसेनेकडे त्यांनी मुलाखत सुद्धा दिलेली होती. अर्ज एबी फॉर्म मिळेल की नाही याची वाट न पाहता त्यांनी थेट अर्जही भरलेला होता. आणि आता स्पष्ट झालंय, एकीकडं भावाचा खून केल्या प्रकरणी या कोमकर कुटुंबातल्या आयुष कोमकरची हत्या बंडू आंदेकरकडून करण्यात आलेली होती. म्हणजे रक्ताचे नातेसंबंध आहे, मात्र व्यावहारिक वादांमधून किंवा व्यावसायिक वादांमधून कुटुंबियांचेच नातेवाईकांचेच खून पाडले गेलेले होते. आता हा रक्तरंजित संघर्ष जो आहे तो राजकारणाच्या पटलावर सुद्धा दिसणार आहे. प्रभाग क्रमांक 23 मधून सोनाली आंदेकरची, वनराज आंदेकरची पत्नी आहे, तिच्या समोर कल्याणी कोमकर हिनं अर्ज भरलेला आहे. त्याच्यामुळे आता इतके दिवस गुन्हेगारी संघर्ष सुरू होता, आता राजकीय संघर्ष सुद्धा या कुटुंबामधला पाहायला मिळणार आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल वैभव.